वारं येऊ राहिलं का काही हे वावरातले काम करायचे घरचे करायचे आणि दिसाना काय नाही तर बसायला तरी का काय हे दिसाना
मग मी आता मी उचलू काय
काय मी उचलू का आणि काय नाही
तवारे कपडे मी उचलतो
लोकांचे माणसं बा दमा नाही त्यांना याला नुसतं आयतं लागत खायला चहा दे पाणी दे भाकरी दे आणि आई ते कपडे सुद्धा पडेल धुवायला तुम्हाला उचलता येणार नाही का काय काम करते काय माहिती
हा
काय झालं दाजी
काय नाही लय लांब
झाली तुमची आठवण म्हणून आलो बुवा.
हा का?
हा
काय चाललं
काय नाही, निवांत तुमचं काय चाललंय
आमचे काय आता निवतच आहे आमचे काय
तुमची मजा आहे भाऊ. तुम्हाला काय आता तुम्ही मेवणीला काय आठवण येईना काय होईना काय नाही तुम्ही भेटायला येईना आम्हाला गरीबांना
आता काय? आता तो लग्न करून दिले तुला आता बायको दिली करून आणि तुला हा?
अरे बायको दिलं पण सगळं पण माग पुढे पाहा ना तुम्ही
आता तो काय माग पुढे पाहायचं तो पाहायचं आमचं का तो आता आम्ही पाहायचं जाऊ
पण मोठे झाले तुम्ही आहे का आम्ही आहे?
पण आता आम्ही म्हातारे झालोय हा?
आ, तुम्ही झाले मात्र आम्ही पाहणारचे पण थोडंफार आमच्या लक्ष द्या ना हा?
काय बाय बात काय सांगा आता तुला
ती अं, चार दिवस झाले निघून गेली मी एकटाचे दोन दिवस झाले जेवण नाही केलं काय नाही म्हणलं आता जाऊ दाजिंक ताई का जाऊ ताई कुठे गेली
काय असं काहीतरी कुठं काहीतरी काम दादा करीत कुठं जायचं
दोन दिवस झाले जेवण नाही काय नाही
मग आता काय मग जेवायला माग आला काय
मग आता कोणा का जाऊ
तू आला तू तर पडकला मग माग
काय नाही पण ताईला सांगा स्वयंपाक करायला
बर सांगतो भाऊ थांब बस हा?
बस आता भाऊ बस आता मग आता काय जेवण करायला काय आता गाडी रिझर्व लागेल कालपासून आता पेट्रोल टाकायला तुम्ही आता काहीतरी हे करायला लागेल तुम्हाला आता
आता जेवण करूनच आहे म्हणजे आता तुला जेवही घालतो वर पेट्रोलला पैसे देतो तसं काय तुम्हाला तिकडून उंडा घेऊन आला आहे ना
मग आता काय करू आता काय उंडा घेऊ तुमच्याकडून
आयला. ए बकुळे
काय हो?
ए बकुळे अगं पाहुणा आला इकडे
काय अरे बिया बिया
काय ताई, दोन दिवस झाले जेवण नाही काय नाही तुझी भाऊजाई गेली निघून ती ती भांडणं केली ती निघून गेली
आणि बायको कुठे गेली याची खोडी बाई गेली पाहिली का मग आ-
माय काय खोडे
यायचा पगा नालाय का गाडचा आवर म्हणतो तुम्ही माग पाहते नाही. आता याचं एवढं चांगलं करून दिलं तरी तो म्हणतो माग पाहते आता याचं काय
अरे पण तुम्ही तिच्या खोडी पाहा ना काय आहे? माईच खोड पाहते तुम्ही मला एक खोड आहे
ती चांगली आहे हा दारू पितो ती चांगली आहे घर
आता
अरे तुला साध्या काहीतरी घरी जायची सुध राहते का लेजिम खेळत जातो नालाय का तू हा? मग ते कशी काय तुला जवळ राहील
ती घर सांभाळीन का याला सांभाळीन
पण ती मा काय ऐकतच नाही मग मी काय करू
ऐकत नाही पाहिजे का कसं बोलतोय
काय नाही हो ती घर सांभाळीन का याला पाहिजे याच्या पोरं पाहिन हा
बरं जाऊ दे आता आलाय ते त्याला स्वयंपाक पाणी कर जेव खाल.
हो मा ताई मला भूक लागली बरं का ग?
अरे बा मा मागले काम आहे तू जसं आला जाय त्या दाजीला घेऊन जा तिकडं जा तिकडं कुठं तारखा म्हणजे माझे काम सोडून आता खायला करू का?
कुठे आणि मी काय जाऊ
तुम्हाला काही देणार नाही का जेवायला मग मला भूक लागली म्हणून इथं जीव काढिता काल आलो घेण्या देण्याचं
तिथं पेट्रोल संपलं जाऊ पैसे इथं पेट्रोल टाकायला
पेट्रोल नाही राहिलं गाडीमध्ये ती गाडी आहे
अरे पण तू आला कस काय मग हा
कस काय आलो म्हणजे मी एक जण कोण अं, सत्तर रुपये घेतले उसने तसा आलोय
याच्यासाठी आला का इथं हा?
त्यासाठी नाही आलो पण तुला सगळे दाजी चांगले आहे म्हणून मी त्या संदर्भात आलोय मला
काय?
खायच्या
दाजी जेवण खाऊन घालतील मला चार पाचशे हजार पाचशे देतील मा पेट्रोल पाणी बागन आणि मी उद्या ड्युटी जाईन या संदर्भात आलोय
निघा
ए
तो दाजी करणार आहे तुला सारं जा दाजीला एक किलो मटण सांग आणि तिकडे घरात शिजा आणि तिकडेच खा हा उठा
हा. हा. दाजीचा मटण आणा हे करा आणि अं, शिजून नाही घाला आणि खाऊ घाला.
ए बाबा ए तू का आमच्या घरात वाद लावायला आला काय
आता मी काय वाद घालू
त्याला गरज
मग संध्याकाळी माल पंचायत करशील ना तू जेवायची
कस काय पंचायत करी
त्याला काय बारीक मसाला वाटता येतो वाटा
ताई तुम्हाला कमी करणार आहे का
भाऊ तू नको रे उद्या करू वाटलं जाय तू ना जाय मी आता हॉटेलवाला सांगतो तिकडे जेवण करत जाय घरी होय.
बरं तुम्हाला द्यायचं आहे का नाही का निघून जाऊ जेवायला खावायला पेट्रोल पाण्याला पैसे
काय देऊ तुला आता ए, चहा ठेव नुसता चहा पाच त्याला
अहो, खा तुम्ही
जेवा नाही मला भूक लागली
कुठून द्यायचं आज खायला
अरे मी जेवेल नाही
जाऊ का
काय भाऊ आम्हाला साऱ्याला उपास आहे आज आज आमचे स्वयंपाक नाही पाणी नाही
हा
तुम्हाला द्यायचं का नाही
काय नाही भेटणार इथं.
ए भाऊ माकडे काय तिकडे पाय
ए तू माझ्या दारात येऊ नको मी तुला मेलो तू मला मेली आणि तुम्ही तिकडे उलटा
हा जा जा. हा
तुला तुला कान पण जोडू द्या का तर?
काय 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 गरज नाही मी परत तुमच्या दारात येणार नाही नाही तुमच्या दारात येणार नाही परत जाऊ टाकणार नाही हा चला जा आणि पुन्हा जर आले काय तू सु- तुला सुद्धा सांगतो आपल्या दारात
ये का नालायक जरा ते. काय काय येऊ नको बाई काय?
जाय रे जाय हा जा पाहिलं का पाहिलं ना
येऊ नको हा जाय चल चल.
अरे काय लोक आले वागा तेव्हा
काय म्हणे पेट्रोल संपलं आणि गाडी कसं काय चालू झाली तिची अहो तो फुकट खाऊ ये पेट्रोलला पैसे द्या मटण नाही भेटन दोन चारशे पेट्रोलला देईन आता कशी गाडी चालू झाली हे तुमची उद्योग आहे
हा ना हा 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 तेच ए मी- मी त्याला म्हटलं काय का पैसे माग तिकडं
मग आपल्या आपल्या कामाशी काम करायचं काही गरज आहे का वाटेवर बसायची मग आणखी लोक आहेत पाहून काय माकडं सक्का भाऊ येतो चुलत भाऊ ये
ए मग पाहुणे काय माहिती पाहुण्याला घर माहिती नाही का आपले अरे तु- तुला काय ना पण आता ते शेवटी मेवून आहेच ना मा
तुम्ही एवढ्या वेळेस मा मारायला आले त्यांना चहा पेल बोललं का
नाही बघ त्याच्या दारात बोलवले कधी
आणि मग एवढं तर कळत ना
पण ते आपल्याकडे सत्ता लावू शकले जास्त
हा बरं लावून देईन मी सत्ता चला घरात जेवण करू आपण सगळा स्वयंपाक व्हायले चला घ्या खाऊन स्वयंपाक व्हायले सारं व्हायले पण मला काळ वांग करेल
हा काय भाजी काय भाजी बनवली काय तो तर काय काळा वाजायला जोर मारलाय तो काय हा. तुम्ही काय करता आता माझं झालं जेवण आता मी येतो गावातून
मग आता मग आता जेवली ना तर गावात जायचं
आता गावात थोडं काम येतं ना पाहून
गावात नाही जायचं ते खालची मोटर चालू करा गावाला पाणी लावा हा मी जाते ना मला काय काम आहे दुसरं हा.
खालची आणि वरची कोण चालू करील म्हणजे खालची बाला आणि वरची तू पाहशील का
हा मी पाहिजे जा इकडली सातची मोटर आहे मला आवरत थोडीच
अरे जेवले तर पण थोडासा आराम केला असता ना
अहो, का लाज गेली बाई तुमची
तू ना मला ना कामच सांगत आहो नको पुढं मला आता होत नाही तुला माहिती आहे चांगलं
मला सगळ्या म्हणून राहिलं तो नवऱ्याला आईत खोय माहिती का हा पण तरी तुम्हाला लाज वाटा ना अजून
हा ना लोकांची काही घेणे का आपल्याला हा?
अहो काम.
करणार मग नाही होणार वा
तू ही नाही बळदाटी करी जाऊ नको मला तुला सांगतो हा होईल तेवढंच करेल मी.
जा काम पा बस ते मला थोडं. काम नकोच म्हणते रे फक्त आता खाल्लं पिल्लं लगे बस बसून गुण पाळ्या घेत काय माणूस आहे बाई अवघड आहे.
बाबूरावला येतोय चक्कर मारून जरा काय टापाड्याची निसता
लोकांच्या माणसाला किती काम करते बाई
हा बाबूराव पण चक्कर मारून ये ना.
कुठं आहे
कोण
आता कोण तुझाच नवरा विचारू आलो ना कोण
अहो ते आताच कामाला लागले तेवढे तुम्ही आले बा
कुठं कामाला पाठवलं
गेले खालची मोटर चालू करायला गव्हाला पाणी लावायचं ना
काम करतो
करीत नाही आजच गेले त्याच्यात तर तुम्ही आले
मला लोक मी कशासाठी आलो माहिती का आम्ही बसलो ना समजा पारावरती आज आईत खाली आईत खाऊकडे जाऊन आले का नाही आईत खाऊकडे जाऊन आले का नाही हे लोक काय भानगड आहे मला काही समजत हा आईत खाऊच म्हणते सगळे हम्म?
का ना हा त्यांची कमी असेल. मग तिथं नाव पडलं का बाई कसं झालं बा आता हे
सगळे आईत खाऊ मला कस तरी वाटायला लागलं मला त्याच्या बायकोलाच सांगतो जाऊन त्याच्या हा मग आता मी पण तेच म्हणणार आहे ना पुढे गेला आईत खाऊ आखे लोक म्हणून राहिले मग आता कोणा कोणाचं जाऊन तोंड बंद करणार आहे
तुम्ही सांगायला आले हो मला हा हा काय? हो असं जग म्हणते का पण ते काय त्यांच्या घरी त्यांच्या घरी थोडी जाते खायला मग हा मग माझ्या नवऱ्याला असं कोणी म्हणून मी कसं ऐकन
अहो हा माणूसच तिथं काहीतरी करत असेल ना
नाही हो आता काम हा.
सगळं मी ऐकलं ना ते मलाच बरं वाटलं नाही म्हणलं जाऊन सांगा आता वहिनीला का बा त्याला सगळे लोक म्हणतात मग तुम्ही कशाला खाऊ घालतायत तुम्हालाच गाव खाऊ घालायला पाहिजे ना
अहो आता जर कामच पण एखाद माणूस जर काम नाही करीत तर सतरा वेळा सांगून मी मग मग आता मलाच करावं लागणार आहे ना अहो दोघा मिळून तो माणूस हालतच नाही जागचा नाही जागाच नाही सोडत ती.
हं. मग नुसतं तुम्हीच करीत राहायचं दोघा मिळून करायचं ना कस काय हालत नाही मग आज तर इथं नाही दिसत
आता मी दिलं पाठवून तो माझा भाऊ आला होता एक सक्का चुलत भाऊ तो आला ते म्हणला मला दारू द्या मटण द्या मी म्हणलं काहीच नाही भेटणार तेव्हा हा माणूस कामाला लागला हा
कुठं? हा ते त्या वाडीचा तू तो कस काय आलता
तो आला होता यांच्याकडेच
टुकारला टुकार भेटले हं?
हा खायला प्यायला भेटत ना मग
त्यानं काही मागितले असेल दोन पाचशे रुपये नाही ना?
हा हा पण जमलंच नाही मी होते ना घरी
आईला माणसं नाही एकमेकाला असे उल्लू बनवतात काही सांगतात
ते गेले खालचे एरियावर जायचं का तुम्हाला तिकडं हा जा हा या जाऊन जरा कान भरा त्यांचे चांगलं शिका त्यांना काही
खालची विहीर जाऊ जाऊ मग काम नको करू म्हणून
काम न करू अहो चांगलं शिका का भाऊ काम कर जाय लोक नाव ठेवू राहिले
मग कोणते कान भरू अरे ते पारावर आम्ही ते सांगून सांगून थकून गेलो मला उलटा कंटाळा आलाय त्याला सांगून सांगून त्याला सांगितलं अरे बाबा लोक तुला सगळं आईत खाऊ म्हणतात काम धंदा कर त्या बायकोला कवर पोसील तुला हा बर.
हा असं सांगा हा
येऊ का मग
हा नाही तर जे आहे ते चाललं जाईन म्हणा अशा ना
आज तर पाणी पण नाही विचारलं चांगले संदेश दिला
भाऊजी मला डोकं उठेले आज
भाऊजीनं काय केलं
त्यांच्यावर उठेले हो.
त्यांच्यावर उठेले मग माझ्यावर कशाला उठवता हा
नाही नाही तुमच्यावर नाही जा तुम्ही ते वाट पाहिन तुमची नाही का ते म्हणा, आज कस काय माझा मित्र आला नाही हा.
बर येतो मळ्यात जाऊन मळ्यात जायले ना
हा ये ना खालच्या एरियावर जाईन जा.
माणूस आज तिकडं नाही गेला तर माणसं घरी आले पाहायला आणि माझ्याच नवऱ्याला नाव उठते कायच लोक आहे अवघड आहे.
आईला काय या बायकोने काम लावून दिलं मला इथे एक तर कर्मा नाही पण एक तर माहील मित्र तिकडे वाट पाहत असतील हं? इथं पाय मोटर चालू आहे ना हं? आणि बाईक म्हणते कामाला जा मग करते
काय करते ए बाबा अरे काय करू राहिले इथं ए?
काय सांगत भाऊ
दोन तास झाले गावात वाट पाहू राहिलोय हं?
अरे गॅस खरे मी निघालो होतो जेवण खाऊन निघालो होतो गावात पण बायकोने इकडे काम लावलं ना भाऊ खाली मोटर चालू करायला लावली त्या ते मोटर चालू आहे ना पाणी आहे ना हा
मग आज खाल्ली का काय काय नाही गावात लोक ते मग असं काम जर केलं तर ते आईत खाऊ नाव ठेवलं तर ते नाव काय करायचं मग सगळे आईत खाऊ म्हणतात काम नको करू बाबा तू काम नाही करायचं हं.
नाही मी आता नाही करेत पण आता बायकोचा शब्द धरावा लागला कडीवर
पण मग ते सगळे मी आता गावातून आलो म्हणे आईत खाऊ आणला नाही का त्या आईला मलाच म्हणलं आता काय करावं हे?
हा
काय नाव ठेवलंय आईत खाऊ आईत खाऊ म्हणते मग ब- आज घरी भेटली होती वहिनी माझी हा घरी जाऊन आलो म्हणे कुठे गेले आईत खाऊ मलाच विचारलं आईत खाऊ कुठे गेले यात तुझ्या आईला मी बी चाट पडलो म्हटलं आईत खाऊ कोण वहिनी म्हणे तुमचा भाऊ म्हटलं तुम्ही पण आईत खाऊच म्हणून राहिले का म्हणे हा मग आता सगळे लोक म्हणते मी पण जाऊ
मग घर जाऊन आला काय तू मग काय म्हणलं तू तिला आता काय करतो मग मोटर काय चालू आहे ना ऐक मित्र आपली वाट पाहत असतील चालेल मागून चाल त्याच्या समोर नको बरं का ये इकडे हा जरा मागून चाल
चाल इकडून जाऊ हा, चाल चाल या चाल इकडून चाल या बाजूला जाऊ, या बाजूला जाऊ. लय लोक बोलू राहिले ना.
हा ना?
काम करायला पाहिजे का काही?